नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या अद्रकच्या प्लॉटवरती नाही का आलो होतो आपण व्हिजिटला. तर प्लॉट बघितल्याच्या नंतर आपल्याला खूप चांगला वाटला आणि ही एक उपटला पण होता आपण बेट, तर त्याची वाढ पण थोडी ग्रोथ पण फुटवे. हे बघा, आधीचा हा एक स्टंप होता आणि त्याच्यानंतर हे तीन स्टंप आले, त्याला वाढ वगैरे खूप छान वाटली. पण तरी पण याच्यावरती एक प्रॉब्लेम असा आढळून आला आपल्याला की याला जे आहेत तर सुरुवातीच्या स्टेजमध्येच याला निमेटोडची नाही का थोडी थोडी सुरुवात झालेली आहे. तर आता काय होते, ह्या आठवड्यामध्ये पंधरवाड्यामध्ये निमेटोडचं प्रमाण वाढण्याचं कारण काय, तापमान जास्त वाढलेलं आहे, जास्त उष्णता आणि हीट असल्यामुळं काय आहे सध्या तर तापमान वाढीमुळं निमेटोडचा प्रादुर्भाव जो आहे तर तो आपल्याला सध्या वाढताना दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपण नाही का पर्याय म्हणून जे पॅसिलोमायसिस जे आहेत तर त्याचा CFU count किती आहे याच्यानुसार नाही का आपण प्रमाण त्याचं वापरायचं आहे. जिथून पण आपण घेणार आहात त्यांना त्याचं प्रमाण काय आहे त्यानुसार वापरायचं. आणि ज्या पण कंपनीचे प्रोडक्ट असेल जे तुम्ही याच्या आधी वापरलेला आहे, तुम्हाला त्याचा नाही का अनुभव आहे, खात्रीशीर आहे, तर ते निमेटोनाशक जे आहेत तर आपण इथून पुढे वापरायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.